पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोळाव्या रोजगार मेळाव्याअंतर्गत देशभरातल्या एकावन्न हजारांहून अधिक उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. युवा शक्तीचं सक्षमीकरण आणि विकसित भारताच्या निर्माणात त्यांना सहभागी करून घेण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यात मुंबई, नागपूर आणि पुणे इथंही विविध मंत्रालयांमधील नियुक्त्यांसाठी उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित. अहमदाबाद विमान दुर्घटनेला विमानाच्या दोन्ही इंजिनांसाठी होणारा इंधन पुरवठा बंद होणं महत्त्वाचं कारण असल्याचं या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीत निष्पन्न. ऑपरेशन सिंदूरच्या भारताच्या दाव्यांना खोडून काढणारे कोणतेही विश्वासार्ह पुरावे सादर करण्याचं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचं पाश्चात्य माध्यमांना आव्हान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून मानांकन. महाराष्ट्रातील अकरा तसंच तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून कौतुक, तर महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाला जागतिक पटलावर मानाचं स्थान मिळणं हा अभिमानाचा क्षण असल्याची भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या भारताविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावातल्या तीनशे सत्त्याऐंशी धावांचा पाठलाग करताना भारताची ही अडखळत सुरुवात. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या विजेतेपदासाठी महिला एकेरीत श्वांतेक आणि अमंडा यांच्यात आज, तर पुरुष एकेरीत अल्कराज आणि सिन्नर यांच्यात उद्या रंगणार लढत. नमस्कार.